आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रीय सरपंच संसदेच्या वतीने जानेवारी महिन्यात उत्तर महाराष्ट्र सहकार परिषद आयोजित करण्यात येत असून सहकार परिषद कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारून मार्गदर्शन करावे व परिषद नियोजनासाठी महाराष्ट्र शासनाचे सहकार्य मिळवून द्यावे अशी मागणी नामदार कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे सरपंच संसदच्या वतीने करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीचे भूमिपुत्र नामदार नरहरी झिरवाळ यांची नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या अन्न व औषध प्रशासन विभागाचे कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाली. त्याबद्दल M I T school of government अंतर्गत प्रस्थापित राष्ट्रीय सरपंच संसदेचे संस्थापक अध्यक्ष राहुलदादा कराड व सरपंच संसदच्या वतीने नामदार झिरवाळ यांच्या मूळ गावी वाणेर येथे राष्ट्रीय सरपंच संसदेचे प्रमुख समन्वयक योगेश पाटील व सहसमन्वयक प्रकाशराव महाले, नाशिक जिल्हा अध्यक्ष दिलीप मोरे, नाशिक विभाग अध्यक्ष संजय बांबर यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करून उत्तर महाराष्ट्र सहकार परिषद आयोजित करण्यात येत असलेल्या सहकार परिषदेच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारण्याबाबत आमंत्रित करण्यात आले. यावेळी ज्योतिताई देशमुख, रत्नाताई गवळी, इगतपुरी ग्रामविकास अधिकारी ज्योतिताई केदारे शिंदे, श्रीमती ललिता कुवर आदींसह नाशिक, दिंडोरी, निफाड, चांदवड, सुरगाणा, इगतपुरी, बागलाण आदी तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.